सरकारने मराठ्यांच्या सर्व मागण्या मान्य करताच महाराष्ट्रभर आनंदोत्सवाचे वातावरण निर्माण झालेले आहे. मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण आंदोलनाला यश मिळाले आहे. सरकारच्या निर्णयानंतर छत्रपती संभाजीनगरसह राज्यभरात मराठा समाजात जल्लोष दिसून येत आहे. महाराष्ट्रासाठी आजचा दिवस ऐतिहासिक आहे. मराठा समाजाच्या संयमाची लढ्याला अखेर यश मिळालं. मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शासनाने त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. या निर्णयाचा छत्रपती संभाजीनगर व आजूबाजूच्या गावांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, किशोर नाका येथे मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्रित जमले. गुलालाची उधळण, ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि एक मराठा लाख मराठाच्या घोषणा सुरू झाल्या. संपूर्ण परिसर जल्लोषात न्हालेला दिसत आहे. लोक म्हणत होते, हा क्षण केवळ विजयाचा नाही तर समाजाच्या एकजुटीचा देखील आहे. मनोज दादा, तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत, या घोषणांनी चौक दुमदुमला होता. गावकऱ्यांनी पेढे वाटून एकमेकांना शुभेच्छा दिल्या आणि संयम, शांती व निर्धाराने मिळालेले हे यश सर्वांच्या सामूहिक संघर्षाचं फळ असल्याचं सांगितलं. मराठा समाजाच्या संयमी आंदोलनाला सरकारने दिलेली मान्यता ही केवळ मागण्याची पूर्तता नसून एक सामाजिक न्यायाचा मोठा टप्पा गाठल्याची भावना लोकांमध्ये आहे. News Xpress साठी डॉक्टर निलेश पवार यांची बातमी.